मोरारजी देसाई आणि चरण सिंग हे दोन पंतप्रधान, विश्वनाथ प्रताप सिंग आणि चंद्रशेखर हे दोन पंतप्रधान, त्याच्यानंतर देवगौडा आणि गुजराल हे दोन पंतप्रधान, असे सहा पंतप्रधान ह्या कडबोळ्यांनी देऊन पाहिले, बाकीच्यांचा पाठिंबा घेऊन देऊन पाहिले, पण हे काही टिकलं नाही. ते कुठलंच सरकार पाच वर्ष टिकू शकलेलं नाही, किंवा ते आघाडी म्हणून टिकली नाही, किंवा ते नाव म्हणून टिकलं नाही, ते पक्ष म्हणून टिकले नाही. म्हणजे ह्या आघाडीमध्ये जे मतभेद समोर आले ते कशा पद्धतीचे आहेत. नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. एक मुद्दा आम्ही फार आधीपासून लावून धरलेला आहे की एक पक्ष आणि त्याच्या विरोधामध्ये केवळ नकारासाठी म्हणून जमा झालेले सगळे, असं कडबोळं टिकत नसतं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा अठरा पगड जातीच्या बाबतीमध्ये अठरा धान्याचं कडबोळ आहे असं जे एक टीका केलेली होती, त्यांचा उद्देश वेगळा होता, सामाजिक पातळीवरती ते बोलत होते. पण आताची जी परिस्थिती अशी आहे, जेव्हा हे तुम्ही राजकीयला लावून पाहता तेव्हा हेच अशाला असं लागू पडतं की अठरा धान्याचं हे कडबोळ आहे म्हणजे एक जिन्सी धान्य होत नाही. आणि हे केवळ आता भाजप सत्तेवरती आहे, एन डी ए आघाडी सत्तेवरती आहे, त्याच्या विरोधात सगळे आहेत आणि आम्हाला जे काही सगळे हे आरोप करतात हे भाजपवाले आहेत, गोदी मीडिया आहेत म्हणून म्हणतोय असं नाही, उलटं पण म्हणतो. काँग्रेसच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं ज्या सगळ्या आघाड्या तयार झालेल्या होत्या, मी परत एकदा त्याचं शॉर्टमध्ये तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतो. एकोणीसशे एकोणसत्तरच्या दरम्यान मा संयुक्त विधायक दल संविद असा एक प्रयोग झाला होता. इंदिरा गांधी जेव्हा काँग्रेसमध्ये फूट पाडली होती त्यांच्या निमित्तानं, काँग्रेस हा इंडिकेट आणि सिंडिकेट, तेव्हा हा प्रयोग करून झाला, तो प्रयोग टिकला नाही. जनता पक्ष म्हणून आणीबाणीच्या नंतर तयार झाला, त्याच्यामध्ये हे सगळे सिंडिकेटवाले होते, समाजवादी गट होते आणि जनसंघ होता तेव्हाचा, भारतीय जनसंघ म्हणजे भारत भाजपचा पूर्वा होता, बाकीचं लोकदल होतं चरण सिंगांचं. हे सगळ्यांनी एकत्र येऊन असंच अठरा धान्याचं कडबोळं तयार केलं होतं जनता पक्ष, ते टिकलं नाही. त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला विश्वनाथ प्रताप सिंग बाहेर पडले, आधी जनमोर्चा काढला, सगळं आंदोलन देशभर केलं, त्या सगळ्या चो बोफोर्सच्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार कसा झाला अशी सगळी बोंब करून झाली. तेव्हा परत एक कडबोळं तयार झालं जनता दल नावाचं. भारतीय जनता पक्षवाले शहाणे शहाणे होते तेव्हा आता जनसंघ जो आतमध्ये जाताना जनता पक्षामध्ये गेला पण बाहेर पडताना भारतीय जनता पक्ष म्हणून एकोणीसशे ऐंशीला बाहेर पडला, तेव्हापासून आज तागायत पंचेचाळीस वर्ष ते त्यांच्या एका भूमिकेवर टिकून आहे. केवळ विरोध करायचा म्हणून बाकीच्यांनी जे कडबोळं तयार केलं होतं ते तिसऱ्या वेळा फुटलं. म्हणजे एकदा संयुक्त विधायक दलाच्या वेळेस तयार झालं फुटलं, जनता दल नावानं तयार झालं, जनता पक्ष नावानं तयार झालं फुटलं, जनता दल नावानं तयार झालं फुटलं.
आता त्याला कुठलं एक पक्ष म्हणून न घेता आघाड्या म्हणणं चाललं आहे. तिसरी आघाडी या नावाखालीचे त्याच्यानंतरचे दोन पंतप्रधान, म्हणजे खरं तर ह्या सगळ्या काळात आम्ही त्याच्यावर वेगळा व्हिडिओ केलेला आहे की आधीचे मोरारजी देसाई आणि चरण सिंग हे दोन पंतप्रधान, विश्वनाथ प्रताप सिंग आणि चंद्रशेखर हे दोन पंतप्रधान, त्याच्यानंतर देवगौडा आणि गुजराल हे दोन पंतप्रधान, असे सहा पंतप्रधान ह्या कडबोळ्यांनी देऊन पाहिले, बाकीच्यांचा पाठिंबा घेऊन देऊन पाहिले, पण हे काही टिकलं नाही. ते कुठलंच सरकार पाच वर्ष टिकू शकलेलं नाही किंवा ते आघाडी म्हणून टिकली नाही किंवा ते नाव म्हणून टिकलं नाही, ते पक्ष म्हणून टिकले नाही. काँग्रेस नंतर इंदिरा गांधींनी फोडून स्वतःच्या नेतृत्वाखाली तयार केलेली, म्हणजे काँग्रेसचा तो प्रवाह जो बदलत बदलत एकोणीसशे ऐंशीची निवडणूक त्यांनी पंजा चिन्हावरती काँग्रेस आय या नावाने केली, तो आजपर्यंत तोच कबूल टिकलेला आहे. दहा अकरा वर्षात नंतर पी व्ही नरसिंहरावच्या काळात काँग्रेस आय हे नाव बदलून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असं त्यांनी सोयीप्रमाणे करून घेतलं. स्वतःची लिगसी कशी एकोणीसशे अठराशे पंच्याऐंशीला स्थापन झालेल्या ओ ह्यूमच्या काँग्रेसशी जोडतात, ते त्यांचा चापलूसी, ती गोष्ट वेगळी. पण जर त्यांना जर तो अधिकार असेल शंभर वर्षा इतकं म्हणजे जुना जो सगळं एकशे पस्तीस वर्ष एकशे चाळीस वर्षाचं तुमचं सगळं जे लिगसी परंपरा सांगायची आहे, तर मग त्याच पद्धतीनं भाजपही म्हणू शकतो स्वतःला की आम्ही संघाशी संबंधित कशा ना आम्हाला शंभर वर्ष कशी झाली. असो, आपण ते बाजूला ठेवूयात. आताचा जो केजरीवाल यांच्या निमित्तानं जो मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतोय, केजरीवाल यांनी जी काही तक्रार केली ते तुम्हाला मी त्यांचं वक्तव्य आधी ऐकवतो. म्हणजे ह्या आघाडीमध्ये जे मतभेद समोर आले ते कशा पद्धतीचे आहेत. तुम्ही आधी केजरीवाल काय बोलले, कॉन्स्टिट्यूशन क्लब दिल्लीमध्ये त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या समोर बोलले, ही काही जाहीर कुठलं भाषण नाहीये, एक मर्यादित लोक आहेत त्याच्यामधली ती सभा आहे.
कॉम्प्रोमाइज की राजनीति चलती नहीं है। आपको ये लगे कि पीठ पीछे बंद कमरे में कोई कॉम्प्रोमाइज हो जाएगा और जनता को पता नहीं चलेगा, ऐसा होता नहीं है। कोई कहता है जी मायावती जी ने कॉम्प्रोमाइज कर रखा है, कोई कहता है जी ओवैसी ने कॉम्प्रोमाइज। अरे सबसे ज्यादा तो अब लोग कहने लगे हैं कांग्रेस ने कॉम्प्रोमाइज कर रखा है। अभी गोवा के अंदर हमारी टीम बता रही थी, गोवा में मैं बात कर रहा था, गोवा में जब हम लोगों के बीच में जा रहे हैं, लोग कह रहे हैं कि जी आपके पांच सबसे बड़े नेता जेल हो आए, बीजेपी ने आपके पांच सबसे बड़े नेताओं को जेल भेज दिया, ऐसा क्यों है कि कांग्रेस का एक भी नेता जेल नहीं गया? हमारे को बिल्कुल फर्जी केस बना के, कंप्लीटली फर्जी केस बना के हमारे को इन्होंने जेल भेज दिया, उनमें से कोई गांधी परिवार से कोई जेल नहीं गया अभी।
तुम्ही ऐकलेत कॉम्प्रोमाइज कसं होत नाही, मायावती पण कॉम्प्रोमाइज झाले असं म्हणतात. मला गोव्यातले लोक असं म्हणले की काँग्रेसचे तर कसे मोकळे सुटले, तर तुम्ही तर पाच पाच लोक जेलमध्ये गेले होते आणि काँग्रेस कशी मोकळी आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये खरं तर भाजपवरती जी आणि जशा पद्धतीची टीका असती असायला पाहिजे, पुढे त्या भाषणामध्ये काही संदर्भ आलेला आहे, पण ते ठीक आहे, ते तुमचा विरोधी पक्षच आहे. पण जी टीका ह्यांनी सुरू केलेली आहे ती काँग्रेसच्या विरोधात सुरू केलेली आहे, काँग्रेसच्या नेतृत्वाच्या विरोधात सुरू केलेली आहे. अगदी वैयक्तिक पातळीवरती मला जेलमध्ये जावं लागलं आणि राहुल कसं, राहुल गांधी कसं काय बाहेर आहे, सोनिया गांधी कसं काय बाहेर आहे, प्रियंका वाड्रा कसं काय बाहेर आहेत, हा जो त्याच्यातला विषाद आहे त्यांच्यातला, ह्यांनी कसं कॉम्प्रोमाइज केलं, ह्यांनी तर भाजपशीच कॉम्प्रोमाइज केलं असं ते म्हणतात. <laughs> म्हणजे हे काय आश्चर्य आहे. हे इंडिया आघाडीतले पक्ष, ह्यांनी आत्ता लोकसभेची निवडणूक दिल्लीत मिळून लढवली होती, पंजाबमध्ये वेगळी लढली होती. काय कमाल आहे पहा ना की ह्या इंडिया आघाडीचे आश्चर्य असं आहे की ते कधी मिळून एकत्र लढतात आणि त्याच वेळी दुसऱ्या राज्यामध्ये मात्र विरोधामध्ये असतात. केरळमध्ये डाव्यांच्या विरोधात असतात आणि त्याच केरळ त्या पश्चिम बंगालमध्ये डाव्यांच्या गळ्यात गळे घातलेले असतात. म्हणजे कधी गळ्यात गळा आणि कधी लाथाळ्या, अशी ही ह्यांचीच परिस्थिती आहे. हे मी इंडिया आघाडीतलं सांगतोय. तुम्ही मिळून भाजपशी भांडा उलटे हे तर म्हणणं आहे, हे अपेक्षित आहे. दोन हजार सतराला आम्ही जेव्हा पहिल्यांदा गुजरात मॉडेल म्हणून जे व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये विरोधकांचं काय मॉडेल आहे, तर त्यांच्या लाथाळ्या संपायला तयार नाहीयेत. आधी युपीए होतं, ते सत्तेच्या निदान त्या गुळामुळे तरी सगळे मुंगळे एकत्र होते. पण दोन हजार म्हणजे अकरा वर्षापासून दोन हजार चौदा पासून सत्ता गेली दिल्लीतली, ती एनडीए कडं म्हणजे भाजप पण त्याच्याशी जोडून असलेले बाकीचे छोटे पक्ष असं म्हणून त्यांनी त्यांच्या पद्धतीनं गेले अकरा वर्ष सत्ता टिकून ठेवलेली. ह्यांची अडचण तीच झाली ना उलट. ह्यांना आता सत्ता नसल्यामुळे, सत्तेचा गुळच नसल्यामुळे हे मुंगळे जिकडे तिकडे विखुरलेले आहेत. मग त्याच्यामुळे आम आदमी पक्ष वेगळ्या आता स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे बिहारमध्ये, ओवेसींचा पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे, आर जे डी आणि काँग्रेस त्याच्यामध्ये जे प्रमुख दोन पक्ष आहेत ते एकत्र येणार, पण त्याच्यामध्ये पुन्हा गोंधळ आहे सगळा. तेजस्वी यादवचं नेतृत्व स्वीकारायला आजही तिथले काँग्रेसवाले तयार नाही, तर राहुल गांधी काही बोलताना आज तागायत तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील असं म्हणलेले नाही. अडचण इथे आहे. केजरीवाल यांच्या निमित्तानं जी सगळी वखवख बाहेर येते, गरळ ओकली जाते, बाहेर बाहेर पडते आहे, ती आपसातलीच भांडणातली आहे. निवडणुकांच्या तोंडावरती खरं तर सगळ्या बिहारमध्ये आम आदमी पक्षाचं काही फारसं काही नाहीये. अशा प- परिस्थितीमध्ये एक आघाडीचा धर्म म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर जाण्यामध्ये काय अडचण होती, पण नाही झालं तसं. बाकीचे जे पक्ष आहेत ज्यांचं तिथं काही फारसं मोठं काही नाहीये अशा पातळी होती. उदाहरणार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे, उबाठा शिवसेना, त्या उबाठा शिवसेनेचं जे काही आहे Mumbai महानगरपालिकेत त्यांना जोर लावायचा, मग तिथे सगळ्यांचा पाठिंबा मिळावा म्हणून उबाठा ह्या सगळ्यांच्या सोबत तिकडे बिहारमध्ये एकत्र का नाही?
तशा पद्धतीची वक्तव्य का समोर येत नाहीत? किंवा आता जेव्हा बी सुदर्शन रेड्डी त्यांचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये जे दोन मुद्दे प्रबळ फार मोठ्या प्रमाणामध्ये लावून धरलेले आहेत भाजप आघाडीने, एन डी एने, आता उबाठाला त्याच्यावरती कुठली भूमिकाच घेता येत नाहीये. कशामुळं? का नाही तुम्ही ठरवलं? कारण तसं ठरवलं तर तुम्ही देशविरोधी ठरता. कारण की नक्षलवादाचा जो काही त्रास महाराष्ट्राला सुद्धा विदर्भाच्या सगळ्या पूर्व पट्ट्यामध्ये जो झेलावा लागलेला होता ते स्वतः एक मुख्यमंत्री पदावर बसलेल्या उद्धव ठाकरेंना माहिती आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला प्रत्यक्षामध्ये तुम्ही म्हणताय की आम्ही एन डी ए त्या इंडिया आघाडीमध्ये आहोत, पण जेव्हा त्यांनी दिलेला उमेदवार जो तुम्हाला तुमच्या सोयीस्कर नाही किंवा त्यांनी सावरकरांच्या बाबतीतली घेतलेली भूमिका अजूनही तुमच्या सोयीस्कर नाही, ते जेव्हा हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये बोंबाबोंब करतात ते तुम्हाला आजही मंजूर नाही. ही जी सगळी गैरसोय गैरसोय होऊन बसलेली त्याचं उत्तर काय? त्याच्यावरची उसंतवाणी. केजरू बोलला मलाच का जेल, गांधींना ती बेल कशामुळे? काँग्रेस भाजप हात मिळवणी, मीठ हे आळणी आपलेच. आम्ही पाळतो हे राजकीय तत्व, म्हणून महत्व आमचे हे. तत्वाचा केजरू तुरुंगात गेला, पण नाही दिला राजीनामा. केजरू बाबा हे राजकीय संत, बाकी सारे जंत सत्तामोही. राहुल अशी घेई केजरू हा पंगा, काँग्रेसींना नंगा करू पाही. कांत इंडीमध्ये युद्ध पेटलेले, पक्ष विटलेले एकमेका, पक्ष विटलेले एकमेका. इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं हे सगळे मतभेद, बरं हे आताच नाही, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा असंच झालेलं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा संपूर्ण भारतभर हे सगळे पक्ष एकत्र आलेले नव्हते. काही ठिकाणी एकत्र यायचं, काही ठिकाणी दुसरीकडे जायचं. मग ह्याचा तोटा असा होतो की लोक तुमच्या पाठीशी येतात. आपल्याकडे कधी सत्ताधाऱ्यांना चाळीस पंचेचाळीसच्या पुढे मतं मिळालेली नाही आहेत. फक्त एकदाच राहुल गांधी राजीव गांधींना एकोणपन्नास टक्केपर्यंत गेलेली आहेत. सगळ्यांचीच मतं पंचेचाळीस टक्केच्या आतमध्ये, त्याच्यामुळे पंचावन्न टक्के मतं हे त्याच्याशिवायचे असतातच, ते तुम्हाला एकत्र करता येतात. मुद्दा तो नाहीये. लोक तुम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद सुद्धा देतात, पण तुमची विश्वासार्हता पाहिजे ना. जसं भारतीय जनता पक्षाने जनसंघ जनता पक्षामध्ये गेला आणि बाहेर पडताना म्हणजे एप्रिल दो एकोणीसशे ऐंशी, आज पंचेचाळीस वर्ष होत आहेत, त्यांचं धोरण बदललेलं नाही. त्यांना सुरुवातीला मिळालेले पराभव कोणी लक्षात घेत नाही, नंतरचे मिळालेले विजय सगळे सांगत बसतात. पण सातत्यानं त्या पक्षानं आपलं आपलं एक धोरण ठेवलं, सातत्य ठेवलं. त्याचा फायदा म्हणजे आता त्यांना सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळालेली, दोनदा तर स्वतःच्या जीवावर बहुमत मिळालेलं आहे.
इंडिया आघाडीतले जे सगळे पक्ष आहेत, आम आदमी पक्ष असो, बाकीचे प्रादेशिक पक्ष असो, काँग्रेस असो, त्या सगळ्यांनी एक लक्षात ठेवावं की जोपर्यंत तुम्ही कन्सिस्टंटली सातत्याने एखादी भूमिका घेऊन समोर लोकांच्या जाणार नाही तोपर्यंत लोक तुम्हाला पर्याय समजत नाहीत. तुम्हाला काही प्रमाणामध्ये यश मिळेल, काही मोजक्या राज्यांमध्ये पण तुमची सत्ता येईल, पण जर तुम्हाला केंद्रीय सत्तेचा विचार करायचा असेल, त्या ठिकाणी तुम्हाला सत्ताधारी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या धोरणामध्ये सातत्य आखावं लागेल, ठेवावं लागेल, त्याप्रमाणे वागावं लागेल. पण ते करताना इंडिया आघाडी सध्या तरी दिसत नाही. म्हणून राहुलशी अशा पद्धतीने केजरीवाल पंगे घेतो आणि इंडिया आघाडीला नंगा करतो. इथेच थांबूया. धन्यवाद.